नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वरण्याच्या शेंगाची भाजी, जी की चवीला पण खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वरण्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेलातल्या पळीने एक पळी तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी टाकले मी. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचे. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचे. कढीपत्ता पण छान तडतडला आहे आपला. आता यामध्ये आपण ही वाटण टाकून घेऊया. यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं होतं, ते वाटण टाकलं यामध्ये. आता याला छान मिक्स करून घेऊया. मिरचीला पण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिरची आपली छान परतली आहे. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, ते टाकून घेऊया. आणि टोमॅटो शिजण्यापुरतं यामध्ये अर्धा चमच इतकं मीठ टाकले मी. आता याला छान मिक्स करून घेऊया. टोमॅटोला आपल्याला शिजवून घ्यायचे. आपला टोमॅटो थोडासा मऊ झालाय. आता यामध्ये आपण अर्धा चमच हळद व चवीनुसार मीठ टाकायचे. भाजीला जितकं मीठ लागेल ना त्यानुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. आता याला मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालंय. आता यामध्ये आपण वरण्याच्या शेंगा टाकून घेऊया. हे शेंगा मी स्वच्छ धुवून त्याला निवडून आणि बारीक कट करून घेतले. आता याला छान मिक्स करून घेऊया. सर्व शेंगांना तेलामध्ये परतून घेऊया. आणि आता यामध्ये वरतून टाकूया पाणी. अर्धा ग्लास इतकं पाणी टाकले मी. सगळीकडून एक वेळा मिक्स करून घेऊया आणि शेंगांना आपल्याला शिजवायचे. हे शेंगा शिजायला जास्त वेळ लागत नाही. पूर्ण भाजी व्हायला आपल्याला फक्त 15 मिनिटं लागतात. सकाळी डब्यासाठी झटपट आपल्याला ही भाजी बनवता येते. एकदम लवकर होते ही भाजी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. अधूनमधून फिरवण्याने काय होतं की खाली बूड लागत नाही. आता बघा आपली भाजी 50% शिजली आहे. हातावर घेऊन दाखवते मी. 50% आपली भाजी शिजली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. 4 चम्मच मी शेंगदाण्याचं कूट टाकले. शेंगदाणे भाजून वाटून घेतले होते मी. आता शेंगदाण्याचं कूट टाकले. आता शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेऊया. सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, कारण शेंगदाण्याचं कूट असलं ना भाजी लवकर शिजत नाही. त्यामुळे भाजी 50% शिजली ना मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचे. आता याला छान मिक्स करून घेऊया.
छान असं मी मिक्स करून घेतले. आता आपली भाजी पूर्ण शिजली आहे. मस्तच आपली भाजी तयार आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते आणि बनवायला पण सोपी आहे. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये वरण्याच्या शेंगा मार्केटमध्ये आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.